फॅन मोमेंट्स खूप होतात आणि मला खरंच खूप आवडतं आणि अ, कुठल्याही फॅनला किंवा कुठल्याही अ, अशा व्यक्तीला अ, जी अ, म- माझ्या कामाचं किंवा दिसण्याचं किंवा माझ्या असण्याचं कौतुक करते, मी कायम अ, मी सपोर्टिव्ह असते याच्याबद्दल आणि मी अ, मी त्यांना नेहमी welcome करते, कारण मला असं वाटतं मी अशा क्षेत्रात आहे जिथे मी माझी जर का कला दाखवली आणि ती जर का लोकांना आवडली तर मी नावारूपाला येणार आहे. तर मला असं वाटतं माझ्यासाठी माझे फॅन्स खूप महत्त्वाचे आहेत. एका फॅनची गंमत तुम्हाला सांगते. अ, अवंतिका सिरियल चालू होती आणि एक म्हाताऱ्या आजी होत्या आणि त्यावेळेला अ, माझं जे कॅरेक्टर होतं आशूचं, तिला बाळ होऊ शकत नाही असं होतं. तर एका परिसंवादामध्ये परिसंवाद वगैरे झाल्यानंतर त्या मला गर्दीमध्ये आजी दिसत होत्या. मग त्यांनी मला असं बोलवलं, माझ्या हातामध्ये एक चिठ्ठी ठेवली आणि सांगितलं, आत्ता बघू नको, घरी जाऊन बघ. मी थोड्या वेळानंतर बघितली तर त्याच्यात एका डॉक्टरचं नाव लिहिलं होतं, अ, म्हणजे गायनॅक वगैरे असेल. तर अ, असे फॅन्स असतात, खूप प्रेमाने बघतात, अ, जीव तोडून अ, म्हणजे सिरियलमध्ये इन्व्हॉल्व्ह होतात. तर मला असं वाटतं की कधी कधी असे दिवस असतात ना आपल्या आयुष्यात की आपल्याला कधी अ, बरं नसतं किंवा कुठे मूड खराब असतो, भांडण झालेलं असतं आणि असं वाटतं की ना आज नको काम करायला. पण ह्या फॅन्सचे काही मोमेंट्स जर का आपण आठवले तर एक वेगळी ऊर्जा मिळते काम करायला.